नमस्कार, कसे आहात आपण सर्व? सगळे कुशल मंगल असाल अशी मंगल कामना करतो. आजची चर्चा Atharv Sudan यांच्या गणेशोत्सवाच्या विषयावर आलेल्या व्हिडिओ पोस्टच्या संदर्भात आहे आणि त्याबद्दल सध्या मीडिया आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चाही होते. मी राज, चर्चा करूया आज या विषयावर. Atharv Sudame हे एक सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर आहेत. त्यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक रील पोस्ट केली होती. ती रील काय आहे ते अगोदर पाहूया.
दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
एकवीसशे रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा अ, अ, ब- ब- पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
GanpatiBappa
मोरया.
मोरया.
यात असे दिसते की गणेशाची मूर्ती खरेदी करण्यासाठी मूर्तिकाराच्या दुकानात जात आहे. तो मूर्तिकार एक मुस्लिम कुटुंबाचा आहे. या रीलमध्ये एक भावनिक संवाद आहे. मूर्तिकार चिंतित असतो की ग्राहक खरेदी करेल की नाही. तो ग्राहक म्हणतो, मी तुम्हाकडूनच मूर्ती खरेदी करणार आहे. शेवटी रील संपते एका संदेशाने, आपण साखरेसारखे असावे जे खीरही गोड करतं आणि शीरखुर्माई, आणि विटेसारखे असावे जे मंदिरही उभे करतात आणि मस्जिदही. या संवादाचा हेतू सार्वभौमिक एकता आणि सहिष्णुता दर्शवण्याचा होता असे दिसते. पण अधर्मानुसार जे आपल्या स्वतःला कुठल्या ठराविक मान्यते संस्थापक समजतात ना, त्यांनी यावर प्रतिक्रिया देण्याचा सुरुवात केली. या रीलने सोशल मीडिया आणि पत्रकारितेत मोठी धड निर्माण केली आहे. काहींना संदेश अतिशय सकारात्मक आणि सर्व धर्मसमभाव दर्शवणारा वाटला, तर काहींनी या विषयावर संवेदनशीलता असून गैरसमज निर्माण होण्याची शक्यता असल्या कारणाने टीका करण्यात आली. हे तणाव इतके वाढले की Atharv Sudame यांनी हा रील डिलीट केला आणि सार्वजनिक माफीनामा जाहीर केला.
स्थानिक ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधी आनंद दवे यांनीही प्रतिक्रिया दिली की की सुदामे यांनी मनोरंजनाचे काम करावे, या संवेदनशील धार्मिक विषयावर टिपणं टाळावं. हे प्रकरण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे ॲक्च्युली. विशिष्ट डायनेमिकमध्ये जिथे धार्मिक आणि सांस्कृतिक मर्यादा असतात ना, अथर्व सुदामेने राष्ट्रीय सद्भावना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी तो वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला. तरी आपल्याला दोन्ही बाजूने समजणं गरजेचं आहे आणि महत्त्वाची आहे. तर भारतीय संविधानात कलम एकोणीस अ नुसार प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, म्हणजे freedom of speech and expression हा अधिकार दिला आहे. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला आपले विचार, भावना, मत, लेखन, चित्रपट, गाणी किंवा सोशल मीडिया पोस्टच्या स्वरूपात व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. पण यालाही काही मर्यादा आहेत, जे कलम एकोणीस दोन मध्ये नमूद केलेले आहे. ते म्हणजे जर एखाद्या रीलमुळे कोणाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत तर ते आपला विरोध करू शकतात. तितकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसे अथर्व सुदान यांना रील बनवण्याचा अधिकार आहे, तसेच इतरांना त्यावर विरोध करण्याचाही अधिकार आहे. हेही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक भाग आहे, पण या विरोधाच्या मागे कायदेशीर व शांतताचा मार्ग असला पाहिजे. धमक्या देणं, हिंसाचार करणं किंवा सोशल मीडियावर द्वेष निर्माण करणं हे स्वातंत्र्याच्या कक्षेत येत नाही. एखाद्याला जबरदस्तीने माफी मागणे लावणे, धमकी देणे, दडपशाही करणे असे घडत असेल तर संविधानाने दिलेल्या हक्कावर अतिक्रमण करताना मानले जाऊ शकते. आपले मत काय आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. मला असे वाटते की थोडा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे. काल मी मोहन भागवत साहेबांचा एक व्हिडिओ बघितला शॉर्टमध्ये, तुम्हाला मी दाखवतो.
हिंदू नाम लगाना जिसको है उसको इस देश के प्रति जिम्मेवार रहना पड़ेगा. ये रिस्पॉन्सिबल समाज है, क्योंकि इसको नाम मिला है, इस देश के लोगों को वो नाम मिला है, बहुत पहले मिला है. महावीर प्रसाद जी द्विवेदी है, उन्होंने लिखा है कि जरथुष्ट्र के काल में बाहर के लोगों ने हमको ये नाम दिया, हमको तो जरूर नहीं थी, अलग नाम थी, लेकिन जरथुष्ट्र वहां गए, उनको पूछा गया कौन हो, तो उन्होंने कहा कि हमारे पूर्वज किर्गिस्तान में भारत से गए, सिंधु नदी के उस पार से गए. अब उस समय ईरान के लोग सिंधु नदी के उस पार वालों को हनत कहते थे, उसका हनदू हो गया, हिंदू हो गया। ये एक कथा है। दूसरी कथा है कि ऐसा कहने के बाद ईरान के लोगों ने इसराइल के लोगों के पूछ पूछने पर यहूदियों को कहा कि हमारा एक हिंदू हिंदू गुरु है। और वो बात घूमते घूमते अपने पश्चिम किनारे पर व्यापार के जरिए आ गई। व्यापारियों ने पकड़ा वो शब्द, लेकिन ठीक है, उनको शब्द से क्या करना है, सौदा पटने से काम है, व्यापार चलता रहा। इंटेलेक्चुअल लोगों के पास वो आ गया, तब अपने पुराणों में आ गया, तम देव निर्मितम देशम हिंदुस्थानम प्रचक्षण। लोकभाषा में आने को बहुत समय लगा.
या व्हिडिओवरून असे दिसते आणि सध्याच्या पंतप्रधानांच्या उद्गारावरून किंवा जसा हा व्हिडिओ मोहन भागवत साहेबांचा दाखवला ह्याच्यावरून कळते की आपल्याला एक असं बनायचं आहे की जे देशाशी निगडीत असलं पाहिजे. जसं ह्यामध्ये उल्लेख केला गेला आहे की भूगोलरित्या आपण आपल्या स्वतःला प्रेझेंट केला पाहिजे. एक विश्वगुरु बनण्याच्या या मोहिमेमध्ये याचा खूप मोठा हातभार लागणार आहे, कारण भारताचा प्रगत इतिहास अगर दोन अडीच हजार वर्षा अगोदर बघितला तर हा सार्वभौम एकताचाच होता, ज्यामध्ये सर्व संप्रदायाची किंवा सर्व मान्यतांची लोक एकत्र यायचे आणि असाच भारत विशाल होऊन विश्वगुरु त्यावेळेस बनलेला. तर हेच आत्ताचाही बहुतेक जे सगळ्यात मोठ्या पोस्टला आहेत त्यांनी हे धोरण स्वीकारलेलं आहे आणि मोहन भागवत साहेबांच्या या स्पीचमुळे नक्की याला आपण गृहीत धरू शकतो की सर्वांची मंगल हो अशी मंगलकामना प्रत्येकाच्या मनात जागावे अशी मंगलकामना करून भेटूया परत थोडीशी मनातले घेऊन. तोपर्यंत जय हिंद.